नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. करणीबाधेचा अजब प्रकार, चक्क जिवंत डुकरालाच गाडले. खानापूर हेम्माडगा अनमोड रस्त्यावर रुमेवाडी नजीक विलास बेडरे व ज्योतिबा बेडरे यांच्या शेतवडी नजीक भानामतीचा प्रकार उघडकीस आला असून खड्डा काढून जिवंत डुकराला गाडण्यात आल्याचे दिसून आले आहे. तसेच आजूबाजूला लिंबू, मिरची, कुवाळे, नारळ व आदी गोष्टींचा ढीग पडला असल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे या परिसरात चर्चेचा विषय झाला असून शेतकऱ्यांमध्ये व नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, खानापूर अनमोड रस्त्यालगत रुमेवाडी येथील विलास बेडरे व ज्योतिबा बेडरे दोघे बंधू नेहमीप्रमाणे आपल्या शेतात गेले असता त्या ठिकाणी काही कुत्री आरडाओरडा करत असल्याचे त्यांना ऐकू आले. दोघांनाही संशय आल्याने त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता करणी बांधेचा प्रकार असल्याचे लक्षात आले. सदर ठिकाणी कुवाळे, अंदाजे 20 नारळ, पानविडे, लिंबू, बिब्बे, हळकुंडे, मोहरी तसेच जंगली प्राण्याचे सुळे असे बरेच साहित्य आढळून आले. तसेच बाजूला खड्डा खणून त्यात जिवंत डुकराला पुरण्यात आले होते. पण कुत्र्यांनी माती उकरून डुकराला बाहेर काढले असल्याने डुक्कर खड्ड्याच्या बाहेर पडला होता. कुत्र्यांनी चावा घेतल्याने डुक्कर जखमी अवस्थेत पडून होता. डुकराचे चारी पाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत होते. हे ठिकाण तीन गावच्या सीमेवर असल्याने येथे वरचेवर लहान मोठ्या प्रमाणात असले जादूटोण्याचे व भानामतीचे प्रकार घडत आहेत.